श्री क्षेत्र नारायणपूर येथील दत्तजयंती सोहळ्यानिमित्त शिवदत्त शक्ती पायी ज्योत यात्रा मुंबादेवी ठाणे ते श्री क्षेत्र नारायणपूर अशी पायी यात्रा आयोजित करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त श्री क्षेत्र नारायणपूर येथे होणाऱ्या दत्तजयंती सोहळ्यासाठी शिवदत्त शक्ती पायी ज्योत यात्रा मुंबादेवी ठाणे ते श्री क्षेत्र नारायणपूर अशी पायी यात्रा आयोजित करण्यात आली आहे. सोमवारी या पायी ज्योतयात्रेचं खोपट येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी सचिन भोसले यांच्या वतीनं ज्योतदर्शन सोहळा आणि या ठिकाणी उपस्थित पायी यात्रेकरू आणि नागरिकांना महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ज्योतयात्रेचं यंदाचं हे चोवीसावं वर्ष असल्यानं या ज्योतयात्रेच्या दर्शनासाठी आमदार निरंजन डावखरे, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेवक भरत चव्हाण, खासदार नरेश म्हस्के यांचे कुटुंबीय, माजी नगरसेवक दीपा गावंड, प्रशांत गावंड, अमित जयस्वाल, बाळा गवस, जितेश गुप्ता आदींसह मान्यवरांनी तसंच नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शनाचा आणि महाप्रसाद भंडाऱ्याचाही लाभ घेतला.
सचिनजी, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यावर्षी अं, नारायणपूरला जी ज्योत यात्रा निघालेली आहे त्याचं जल्लोषात स्वागत केलं आहे.
अ, ही ज्योत यात्रा गेले चोवीस वर्ष झाले इथे येते आणि आम्ही स्वागत करतोय. परमपूज्य नारायण महाराज यांनी शिवदत्त नाम यज्ञ केला होता, दोनशे कोटी शिवदत्त नाम यज्ञ. त्याच्या एक वर्षानंतरची ही ज्योत यात्रा चालू झाली. दोन हजार साली तो यज्ञ झालेला. श्री क्षेत्र नारायणपूर इथे खूप मोठा दत्त जयंतीचा, दत्त जन्माचा उत्सव केला जातो, साजरा केला जातो. इथे एकमुखी दत्ताची प्रतिमा आहे, त्रिमुखी दत्ताचं एक मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. त्या तिथली ही ज्योत यात्रा मुंबादेवीला प्रज्वलित होते आणि ठाण्यातून ती पुढे प्रस्थान करते. आम्हाला त्याचा एक लाभ भेटतो की आम्हाला या भाविकांना, यात्रेकरूंना आणि जाणाऱ्या सगळ्या ज्योत यात्रेकरूंना अ, जो भोजनाचा कार्यक्रम देता येतो आणि करता येतो. ते आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे करत आहोत.